मंडळी नमस्कार. सुषमानसीमध्ये मी मानसी देवधर आपलं स्वागत करते. आज ऐकावं असं काहीचा दिवस. आज घेऊन आले आहे लेखिका विद्या श्रीराम काणे, नागपूर यांचा हा लेख, अती सर्वत्र वर्जयेत. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा कसा चुकीचा आहे हे पटवणारा हा लेख. मंडळी ऐका, मला खात्री आहे हे विचार तुम्हाला नक्की पटतील आणि पटले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अती सर्वत्र वर्जयेत. लेखिका विद्या श्रीराम काणे, नागपूर. अभिवाचन मानसी देवधर. अगं किती तो हव्यास, कुठेतरी थांबा ना. अरे हा तर चंगळवाद आहे नुसता. किंवा मला प्रत्येक गोष्ट हवीच असं नको रे बाबा, थोडा विचार कर. <laughs> यासारखी विचार करायला लावणारी वाक्य वारंवार कानावर पडतात. अलीकडे जरा जास्तच. शांतपणे विचार केला तर लक्षात येतं, खरंच सर्वत्र सुकाळ, सहज उपलब्धता, ओसांडून वाहणारी कपाटे आणि तरी घालायला कपडे नसणे हे कायमच. पूर्वी नवे कपडे हे वर्षातून 2 वेळा मिळायचे, दिवाळी किंवा घरी एखादा लग्नमुंजीसारखा कार्यक्रम असला तर. पुढे त्यात वाढदिवसाची भर पडली. आता तर मनात आलं की बाजार व आवडलं की घेणं. त्याही पुढे जाऊन ऑनलाईन शॉपिंग हा नवा अध्याय सुरू झाला. हातात स्मार्टफोन व मनाला भुरळ घालणाऱ्या विविध गोष्टी सहज उपलब्ध करणाऱ्या साईट्स. त्यांनी हवं नकोची जाणच कमी केली का असा प्रश्न पडावा. वाट पाहून खरं तर थोडं श्रम करून मिळालेली वस्तू किंवा ते क्षण जास्त आनंददायी असतात, अनमोल असतात. उन्हाळ्यात मिळणाऱ्या घरी तयार केलेल्या पॉटच्या आईस्क्रीमची चव किंवा नुसती आठवणही किती गारवा देते. दूध व आंबा किंवा घोटलेलं केशर इलायची टाकून केलेलं आईस्क्रीम, पाळीपाळीने पॉटचा दांडा फिरवणे, आपली पाळी लवकर यावी म्हणून चुळबुळणे, दांडा फिरायला कठीण होईपर्यंत फिरवण्यातील संयम नंतर मिळणाऱ्या आईस्क्रीमची गोडी वाढवत असे. सध्या बाजारात निरनिराळ्या चवीची, वासाची आईस्क्रीम्स मुबलक प्रमाणात विविध कंपन्यांनी उपलब्ध करून दिली आहेत. हवे तेव्हा हवे तेवढेचे हे वानगीदाखल उदाहरण आहे. त्यामुळे आईस्क्रीमची नवलाई कमी झाली आणि गोडीही. हे सगळ्याच बाबतीत लागू आहे. दूरदर्शनवरील 24 तास चालणारे कार्यक्रम आणि त्यावरच्या जाहिराती सगळ्याच गोष्टींचं अप्रूप हरवून बसल्या. दर्जेदार, निखळ मनोरंजनात्मक तसेच विचारप्रवर्तक कार्यक्रम दुर्मिळ होत आहेत का याचाही विचार व्हायला हवा. वेळ आहे मग तो भरायला करा कार्यक्रम असं नसावं. अति तिथे माती ही नुसती म्हण नसून ते जीवनाचे मार्गदर्शक तत्त्व आहे.
रोजच्या रोजचा सततचा सहवाससुद्धा काही काही वेळा स्वतःसाठी जागा मागतो. नाहीतर ते नातं वाहतं न राहता डबकं होतं आणि मग त्याला नकारात्मकतेचा वास येतो. नातं कोणतंही असू दे, मित्र मित्र, मायलेक, वडील मुलगा, सहकारी मंडळी, मालक कर्मचारी, या सगळ्यांना आपली आपली निवांत जागा हवी असते. नाहीतर संबंधातील गोडवा संपतो व पाट्या टाकणं वा निभावणं सुरू होतं. एकमेकांचा आदर करून ते भान सांभाळणं ज्याला जमतं तो यशस्वी आणि सुखी होतो. स्पर्धा, थोडासा ताणतणाव हे आयुष्यात चांगलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त उत्तम निर्माण करण्याची जिद्द निर्माण होते. यशस्वी होण्यासाठी ते योग्यही आहे. पण अतिस्पर्धा, अतिताण, रबर ताणल्यावर जसं तुटतं तसं मानवी मनाचं होण्याचा धोका संभवतो. उत्तुंगतेच्या वाटचालीत मोठाच अडसर होण्याची भीती राहते. इतकंच काय, निसर्गात सुद्धा अतिवृष्टी, कडक लांबलचक उन्हाळा, प्रचंड गारठा असणारी थंडी या गोष्टी एकंदरीत सजीव सृष्टीला फारशा न रुचणाऱ्या. सत्यम शिवम सुंदरम तसंच सुजलाम सुफलाम होण्यासाठी सगळं कसं नेमकं व प्रमाणात असावं लागतं, हेच सत्य आहे. आणि ते स्वीकारता येऊन समृद्ध पण निरामय जीवन जगता यावे अशी कामना करूया. धन्यवाद.